तासगाव येथील गणपती पंचायतनच्या जागांवर अवैध उत्खनन आणि ताबा घेण्यात आला आहे. याची तासगाव प्रशासन दखल घेत नाही अशी तक्रार विश्वस्त राजेंद्र पटवर्धन यांनी केली आहे. त्यांनी थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. याबाबत सविस्तर माहिती त्यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. सदर जागेवर बेकायदा उत्खनन केले असून त्याची किंमत सुमारे 9 कोटी रुपये इतकी आहे, असे त्यांनी सांगितले.
नमस्कार, मी गणपती पंचायतन देवस्थान तासगाव ट्रस्ट 883A सांगलीचा अध्यक्ष या नात्याने एक निवेदन देऊ इच्छितो. ते असं आहे की आपल्या न्यासाची तासगाव आणि मौजे वंजारवाडी या परिसरामध्ये सुमारे 600 एकर शेतजमीन आहे. ही पूर्वी जे मानकरी गणपती मंदिर, सर्व आस्थापना आणि राजवाडा आस्थापना यांना काही सेवा किंवा वस्तू मूल्य देत होते, त्यांना कसण्यासाठी दिलेल्या होत्या आणि ह्या सेवेबद्दल त्या जमिनीमधलं उत्पन्न हे त्यांना मेहनताना म्हणून दिलेलं होतं. आता कालपरत्वे बरेचसे मानकरी या जमिनी सोडून गेले आणि त्यांनी त्यांचं बेकायदेशीर असं हस्तांतरण केलं. याबद्दल जी कारवाई आम्ही आमच्या पातळीवर केली होती तिला सरकारने प्रतिसाद देऊन याच्यातल्या बऱ्याचशा जमिनी परत आमच्याकडे ताब्यात देण्याचे हुकूम केले 2018मध्ये. त्याच्यानंतर परिस्थिती अशी झाली की काही काळ हे कब्जे प्रत्यक्ष आमच्याकडे परत येण्यासाठी जी कारवाई आम्हाला करायला लागणार होती तो काल व्यतीत होत असताना हनुमान काका खरमाटे नावाच्या एका तस्कराने या सगळ्या परिस्थितीचा पूर्ण गैरफायदा घेतला आणि त्यांनी जे बेकायदा ताबेदार होते त्यांच्याकडून या जमिनी परस्पर त्यांना काही आमिष दाखवले असे नाही, आपल्याला माहिती नाही, परंतु ताब्यात घेतल्या आणि आज सुमारे 70 ते 100 एकर जमीन हनुमान काका खरमाटे याच्या ताब्यात आहे. याबद्दल आम्ही शासन प्रशासनाकडे खूप तक्रारी केल्या, परंतु अद्याप काही प्रतिसाद त्याला मिळालेला नाही आहे. म्हणून काल समक्षच या खरमाटेंनी किती विध्वंस आणि कुठे कुठे केलेला आहे आमच्या जमिनीचा हे बघण्यासाठी मी स्वतः आमच्या काही देवस्थानच्या सहकाऱ्यांसह सर्वे नंबर 336 मौजे तासगाव हद्द या जमिनीमध्ये भेट द्यायला गेलो. तेव्हा जे दृश्य मी बघितलं तेव्हा मला धक्का बसला. हे म्हणजे अत्यंत सौम्यपणाचं विधान होईल. म्हणजे मतीच माझी कुंठित झाली. सुमारे 8 फूट उंच काही हजार फूट लांब आणि काही हजार फूट रुंद एवढा जमिनीचा पूर्ण भसका या हनुमंत काका खरमाटे याच्या प्रचंड आवाढव्य मशिनरीने पाडलेला आहे. हे बघून म्हणजे माझी मती कुंठित झाली. त्याच्यानंतर मी माझ्या अक्कल हुशारीने मुरुम म्हणा, माती म्हणा, दगड म्हणा, हे यांनी खनिज किती काढलेलं असावं याचा साधारण विचार केला तर काही एक कमीत कमी माझ्या अंदाजाने 9 कोटी रुपये तरी हे खनिज काढून त्यांनी अक्षरशः त्याची शुद्ध शब्दात सांगायची म्हणजे चोरी केलेली आहे. आता असं आहे की तिथे मी माझे सहकारी गेलेलो असताना आम्ही व्हिडिओ काढले, फोटो काढले, तेव्हा त्या खरमाट्यांची बरीचशी मंडळी तिथे धावून आली. ती संख्येने 30-40 होती, आम्ही तिघे चौघे होतो म्हणून आम्ही जास्त काही त्यांची संघर्ष केला नाही. परंतु त्यांनी जे काही अपशब्द आम्हाला वापरले आणि काय सांगायचं की त्यांना ते काही आवडलं नाही आम्ही केलेलं. आणि त्याच्यामुळे एक गोष्ट जाणवली की ते एवढे भयभीत झालेले होते की त्यांच्या संपूर्ण अस्तित्वावरच आमच्या त्या व्हिडिओनी त्यांच्या हक्कावर गदा आणलेली आहे. आता प्रश्न मला असं पडतो की ठीक आहे, आम्हाला त्याच्या दहशतीने तो खरमाटे तिथे येऊन देत नाही, परंतु एवढं एखाद्या कोयना धरणाच्या कामासारखं अफाट काम उद्ध्वस्तीकरण जमिनीचं चाललेलं आहे, हे शासन आणि प्रशासन यांच्या कसं काय लक्षात येत नाही? आणि आम्ही आत्तापर्यंत आमच्या परीने जे प्रयत्न केले त्याला कसा का प्रतिसाद काहीही मिळत नाही. आणि म्हणजे दुसऱ्या शब्दांमध्ये काही नाही, म्हणजे लूट नुसती गणपती पंचायत आणि देवस्थानच्या दौलतीची नाही आहे, संपूर्ण निसर्गाची लूट आहे आणि कुठेतरी थांबायला पाहिजे आणि जनतेपुढे यावं. आता आम्ही सगळ्या शासकीय विभागांच्याकडे यासंबंधी तक्रारी नोंदवतच आहोत, परंतु त्याआधी जनतेपर्यंत हा सगळा अन्याय आणि ही सगळी लूट जावी याच्यासाठी मी आपल्यापुढे हे निवेदन करीत आहे. धन्यवाद. ही संधी मला दिल्याबद्दल या माध्यम चालकांचे मी अतिशय मनपूर्वक आभार मानतो.
आपण कोणाकडे दाद मागणार आहे यानंतर?
आता मुख्य दाद मागणारी जिल्हाधिकारी सांगली आणि त्याच्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक DSP साहेब सांगली. आणि इथे काय होते बघून, नाही तर मग गृहमंत्र्यांच्याकडे मुंबईला, दिल्लीला अमित शहा साहेब गृहमंत्री भारत सरकार यांच्यापर्यंत प्रकरण आम्ही घालवलेलं आहेच आणि त्यांनी लक्ष घातलेलं आहे. आता प्रत्यक्ष ग्राउंड रियालिटीज इथे तृणमूल पातळीवर त्याचा परिणाम कधी होईल थोडं बघायला लागेल. परंतु माझी खात्री आहे की आत्तापर्यंत हे प्रचार माध्यमांच्यामध्ये काही प्रकरण आलेलं नव्हतं, असे पहिल्यांदा आले, त्याचा निश्चित उपयोग होईल, म्हणून मी अगदी मनपूर्वक आभार मानतो.
स्थानिक पोलीस ठाणं, त्याच्या तहसीलदार साहेब, प्रांत साहेब यांच्याकडे तक्रारी केल्या, परंतु तिथे काही आमची दखल घेतली नाही. म्हणून आता आम्ही त्याच्यावरच्या पातळीवर जाऊन या प्रकरणाबद्दल तक्रार करणार आहोत. आता एक उदाहरण द्यायचं झालं तर इथे हे शासनाचे हुकूम या ताब्याबद्दल जे आम्हाला दिले गेले ते 2018मधले आहेत. त्याच्यानंतर त्या हुकुमाचा परिणाम हा 7/12 उतार्यांच्यावर दाखवायचा होता, परंतु त्याबद्दल तत्कालीन तलाठ्यांनी पूर्ण चालढकल केली आणि काही काही ठिकाणी जी नावं इतर हक्कामध्ये घालावी असे हुकूम होते तिथे आमच्या विश्वासांची नावं सुद्धा त्यांनी इतर हक्कामध्ये घालवली. आणि प्रत्येक ठिकाणी आम्हाला हे 7/12 हे हुकूम अंमलात आणताना अशा मुद्दामहून काही अडचणी निर्माण केल्या गेल्या असं मला शुद्ध. आणि महसूल खात्याचा याच्यामधला जो रोल आहे, जी भूमिका आहे ती काही फारशी चांगली नाही आहे. तरीसुद्धा खूप या तक्रारी केल्यानंतर मी म्हणतो निम्मे आता 7/12 उतारे हे त्या हुकमांचे निदर्शक झालेले आहेत. फक्त अजून निम्मं कामसुद्धा थोडं काम नाही आहे आणि त्याच्यासाठी आता जास्त उच्च पातळीवर आम्ही जाऊन नक्की आम्ही दाद मागू. ज्या वेळेला हनुमान काका खरमाटे या व्यक्तीशी पहिला संघर्ष माझा व्यक्तीच्या झाला तेव्हा त्याच्यासंबंधी तक्रार नोंदवायला मी इथे स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये गेलो. तेव्हा शेवाळे साहेबांनी ते त्यावेळेला पोलीस निरीक्षक शेवाळे साहेब होते, त्यांनी माझं म्हणणं सगळं ऐकून घेतलं आणि दुसऱ्या दिवशी मला बोलवलं. परंतु खरमाटेच्या नावाने जरूर त्यांनी नॉन कॉग्निजेबल ऑफेन्स नोंदवून एक NC दाखल केली. तर मी म्हटलं की NCपेक्षा तुम्ही नॉन कॉग्निजेबल का, अदखलपात्र का, दखलपात्र गुन्हा आहे. मग त्यांनी धमकी दिली, प्रत्यक्ष शिवीगाळ केली, लूट केली, पण नाही. म्हणजे की एकूण ही भूमिका अशी आहे की अदखलपात्र म्हणून तक्रार नोंदवली की आमचं तोंडाला पानं पुसली, पुढे 2-3 महिने गेले आणि पुन्हा तुम्हीच कोर्टामध्ये यावर जाऊ शकता. म्हणजे असं आहे की ज्या त्या वेळेला जी क्रिया व्हायला पाहिजे, ॲक्शन व्हायला पाहिजे ती होत नाही. आणि NC दाखल होणं हे म्हणजे फक्त आमचे समाधान करण्याचं लक्षण आहे, प्रत्यक्ष कार्यवाही याच्यामध्ये काय होत नाही. आणि मी सांगतो की ही जी सगळी तलाठ्यांनी थोडी दिरंगाई चाल ढकल केली त्यावेळेला तासगावला पतंगराव माने नावाची तलाठी होती. आणि आता दुसरी ते त्यांनी आगळीक अशी केली की जी कुळं ज्यांना 88 बस आहेत, कुठले हक्क नव्हते, त्यांची नोंद करताना विश्वस्त आणि कुळ यांची समायिक मालकी आणि समायिक ताबा असं त्यांनी दाखवलं. ते मी त्यांना विचारलं, अरे असं का? तर म्हणे कॉम्प्युटरमध्ये अशी तरतूद नाही आहे की नावं कशी नोंदवायची. म्हणजे लालू प्रसादच्या सुद्धा कारकिर्दीमध्ये असं झालं नाही की कुठलाही अर्ज कुळाचा नसताना कुळाला निम्म मालक केलं गेलं. त्याच्यापैकी एक तर सातबारा असा आहे की आमच्या गणपती पंचायतांची 172 गुंठे जमीन आहे, तर त्याच्यामध्ये 171 गुंठे जमीन ही बेकायदा ताबेकराच्या नावाने केली आणि माझ्या नावाने एक गुंठा ठेवलेली आहे. यासंबंधी मी पुढील बोलतोय त्या शब्दामध्येच तत्कालीन कलेक्टर साहेबांना पत्र लिहिलं की 172 गुंठ्यापैकी एक गुंठ्यामध्ये मी तिथे टाळ्या वाजवून फक्त म्हटलं जायचं का की मी याला 171 गुंठे जमीन दिले म्हणून. त्या 7/12बद्दल <laughs> मात्र नंतर यातला कार्यवाही झाली असं मी ऐकतोय. परंतु असं आहे की हे नकळत होत नाही, हे थोडं मुद्दामून केलं जातं आहे आणि याला कुठेतरी या पायबंद बसायला पाहिजे. आणि त्याची सुरुवात, त्याचा प्रारंभ हनुमान काका खरमाटे या व्यक्तीच्या विरुद्धच्या कारवाईपासून व्हावा अशी माझी इच्छा आहे. कारण ह्या व्यक्तीच्या आत दडणारी 100 माणसं आहेत. तिथे आम्ही गेलो तर तो म्हणतो ती सगळी जमीन माझीच आहे, तुमचा काय संबंध आहे, बघा तुमच्या सगळ्या लोकांना मी विकत घेतले, ते कोणी तुमच्या बाजूने येतील का? असं जर आहे तर जो मोरखे आहे त्याच्यावर तर तुम्ही करा ना काहीतरी. ती साक्ष द्यायला, तक्रार द्यायला कुठेही यायला तयार आहे.